वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संबंध देशामध्ये निवडणुकीचे वारे वाहत असताना काल प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत आणि उद्याला बीड जिल्ह्यातील मतदान होणार आहे. तत्पूर्वी बीड जिल्ह्यामध्ये जो काही झंझावात झाला त्या संदर्भात एक मूल्यमापन म्हणून आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी या ठिकाणी दलित पॅन्थरचे ढाण्यावाघ जुने कार्यकर्ते तसेच कामगार नेते व वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय गौतमजी आगळे सर आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्याशी आपण निवडणूक एक मूल्यमापन या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. सर, आता निवडणुकीचा प्रचार सगळ्या थंडावलेला आहे आणि उद्याला मतदान होणार आहे. तुम्ही संबंध जिल्हा पिंजून काढलेला आहे, तर देशामध्ये लोकांना बदल हवा आहे. एकीकडे प्रस्थापित लोक सांगतायत की आपकी बार चारशे पार, तर तुमचं काय मत आहे या बाबतीत?
सर, सर्वप्रथम मी आर एस टी सी न्यूजचे संपादक म्हणून वैजनाथ गायकवाड साहेबांचं मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो की तुम्ही मूल्यमापनासाठी जो मला निवड केली त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि आपले आभार देखील या ठिकाणी व्यक्त करतो. आपण म्हटलं त्याप्रमाणे सर, आज देशामध्ये संपूर्ण वातावरण दहा वर्षाचं, या दहा वर्षात काय झालंय, याच्या झळा किती पोहोचल्यात सामान्य माणसाला, याचा उद्रेक या फिरत असताना आम्हाला जाणून आला. प्रत्येक व्यक्ती, सामान्यातला माणूस ते फार माध्यम मध्यमवर्गीय आणि जे छोटा उद्योगवाला माणूस आहे तो तो अतिशय नाराज आहे. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे, सर, या दहा वर्षामध्ये आम्हाला जे मूलभूत गरजा असतात त्या मूलभूत गरजा देखील पूर्ण होण्यासाठी आम्हाला आमची दानादान उठत आहे आणि म्हणून यावेळेस आम्ही बदल निश्चित करणार आहोत. पण तुम्ही जी भूमिका मांडली की वंचित बहुजन आघाडीचे अशोक हिंगे पाटीलच का, तर त्यांना हे सांगितलं की आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जे प्रस्थापित पक्ष आहेत, हे दोघेही प्रस्थापित पक्ष, हे दोन्हीही कारखानदार आहेत. बजरंग सोनवणे जो उमेदवार आहे तो दहा दिवस अगोदर कुठे होता हे आम्ही तुम्हाला सांगायची गरज नाही. बजरंग सोनवणे हा ज्यावेळेस बोलला की मी एका छाती जर फाडली, मी बजरंग बजरंग आहे, मी छाती जर फाडली तर एका हृदयामध्ये अजित पवार आहे आणि एका हृदयामध्ये धनंजय मुंडे आहे, असं वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीनं आठ दिवसाच्या नंतर शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आणि त्यांना तिकीट दिलं. म्हणजेच विस्थापित लोक किंवा जे वंचित समूह आहे त्यांना कुठेही राजकारणामध्ये प्रवेश मिळू नये असं दोघांचंही स लागबांध असताना डमी कॅन्डिडेट म्हणून बजरंग सोनवणे हा कॅन्डिडेट आहे आणि पंकजाताई मुंडे या त्यांच्या घराण्यामध्येच सत्ता आहे तरी ते विकास करू शकले नाही. मग या विकासाचा आतापर्यंत का केला नाही, आताच कसा त्यांना विकास वाटतोय? म्हणून या दोघांना डावलून बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे, वंचित समूहाने सत्तेत गेलं पाहिजे. ज्या काँग्रेसने, ज्या महायुतीने किंवा महाविकास आघाडीने कुठल्याही पक्षातल्या दोन्ही पक्षांनी, प्रस्तावित पक्षांनी संपूर्ण जाती समूहाला या ठिकाणी मतदान उमेदवारी दिलेली नाही, परंतु तीच आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येक उमे उमेदवार दिलेला आहे प्रत्येक समाजाचा. त्यापैकी तुम्हाला उदाहरण सांगितलं तर मुस्लिम समाजाला पाच पाच मुस्लिमचे उमेदवार आमच्याकडे आहेत, ओबीसीचे आहेत, ख्रिश्चनचे आहेत, ब्राह्मणाचा एक आहे. अशा पद्धतीने संपूर्ण जे वंचित घटका आहेत आणि त्या लोकांना बिलकुल सत्ता नाही, त्या लोकांना या ठिकाणी उमेदवारी दिली. त्याच्यातलाच आमचा अशोक हिंगे पाटील हे कुणबी मराठा आहे, सामान्य कुटुंबातला आहे, जरांगेच्या खा मनोज जरांगे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आरक्षणासाठी लढलेला आहे. शाहीन बागमध्ये जिल्ह्यामध्ये कुठे जरी आंदोलन झालं तर त्या शाहीन बागला आंदोलनाला पाठिंबा देणारे अशोक हिंगे पाटील आहेत आणि म्हणून या दोन्ही उमेदवारापेक्षा आमचा उमेदवार हा सरस आहे आणि आपण त्यांना मतदान करावं. आमचं आव्हान आहे आपल्याला की आपण वंचित बहुजन आघाडीचे अशोक हिंगे पाटील यांना मतदान देऊन प्रचंड मताने निवडून द्यावं असं आव्हान केलं. त्या आव्हानाला देखील सर्वांनी आम्हाला प्रतिसाद दिला आहे. म्हणून आम्हाला वाटतं की शंभर टक्के या ठिकाणी बदल होईल, कारण बदल लोकांच्या जनतेच्या मनामध्ये आहे. सर्वांनी आपल्या आपल्या कुटुंबासहित आपल्या मित्रासोबत जाऊन पाच नंबरचं बटन अशोक हिंगे पाटील यांचं गॅस सिलेंडरच्या समोरचं बटन दाबून प्रचंड मतानं निवडून द्यावं असं आम्ही आवाहन केलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून देखील आवाहन करतो.
चालेल सर, आता बीड जिल्ह्यामध्ये बजरंग बाप्पा हे मराठा कॅन्डिडेट आहेत आणि अशोकजी हिंगे हेही मराठा कॅन्डिडेट आहेत. तर हे दोन मराठा कॅन्डिडेट बीड जिल्ह्यामध्ये असल्यामुळं या दोन्हीमध्ये मतविभागणी होऊन भाजपसारख्या पक्षांना मदत होईल असं वाटत नाही का तुम्हाला?
बिलकुल नाही, कारण त्याचं असं आहे, बजरंग बाप्पा सोनवणे जरी मराठा कॅन्डिडेट असले तर या व्यक्तीनं मराठासाठी जे काही आंदोलन आतापर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी लढलं त्या आंदोलनामध्ये एकदाही कुठल्याच क्षणामध्ये कुठल्याच आंदोलनामध्ये यांचा सहभाग नाही. त्याचप्रमाणे शाहीन बागचं जे आंदोलन झालं होतं, मुस्लिमांच्यासाठी जे आंदोलन झालं होतं, त्या मुस्लिमच्या आंदोलनाला जसे अशोक हिंगे पाटील पाठिंबा दिला तसा बजरंग सोनवणे पाठिंबा दिलेला नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे प्रस्थापित आहेत, या प्रस्थापितांना लोक कंटाळलेले आहेत, यांचा कामकाज कसा आहे काय आहे सगळं बघितलेलं आहे आणि म्हणून नवीन फ्रेश कॅन्डिडेट, कुठलंही डाग नसलेला कॅन्डिडेट आम्ही अशोक हिंगे पाटील दिलेला आहे. म्हणून मराठा कुणबी मराठा आहे आणि कुणबी मराठ्यांनी जे काही आंदोलन केलेत मनोज जरांगे पाटील कुणबी मराठ्यासाठी, त्या प्रत्येक आंदोलनामध्ये यांचा सिंहाचा वाटा आहे, खारीचा वाटा आहे. आणि म्हणून लोकांनी यावेळेस ठरवलं की आपल्याला बदल करायचा आहे तर अशोक हिंगे पाटील हा सामान्य कुटुंबातला आहे आणि वंचित समूहातला असताना देखील बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना उमेदवारी दिली. कारण हे जिथं जेवढे काही प्रस्तावित पक्ष आहेत ते फक्त कारखानदारांना किंवा उद्योगपतींना किंवा ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे, प्रचंड पैसा आहे अशांनाच उमेदवारी देतात. परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी बदल घडवायचा म्हणून कुणबी मराठ्याला, सामान्य कुटुंबातला कार्यकर्त्याला या ठिकाणी उमेदवारी दिली. म्हणून आम्हाला वाटतं की कुणबी मराठा म्हणून अशोक हिंगे पाटील याचा विचार मराठा समाज करेल असा आम्हाला विश्वास आहे.
सर, दलित, मुस्लिम आणि मराठा हे समीकरण प्रभावी ठरेल का बीड जिल्ह्यात?
शंभर टक्के दलित, मुस्लिम आणि मराठा हे समीकरणच उमेदवार निवडून देण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. कारण आम्ही ज्या ज्या ठिकाणी फिरलो आम्ही सगळ्यांना तेच सांगितलं की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिलेली आहे, या घटनेला आणि लोकशाहीला वाचवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे. आपण खाता तो घास, घेता तो श्वास, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. आणि म्हणून जर तुम्हाला देशातली लोकशाही वाचवायची असेल, संविधान वाचवायचं असेल तर बौद्ध, अनुसूचित जाती, जमाती, मराठा आणि मुस्लिम. कारण मुस्लिम समाजाचं असं झालं आहे, आत्तापर्यंत मुस्लिम समाजाला भाजपची भीती दाखवून काँग्रेस त्यांचा फायदा घेत होती.
बाळासाहेबांनी बीड जिल्ह्यामध्ये दोन सभा घेतलेल्या आहेत. पहिली सभा त्यांनी अंबाजोगाई येथे घेतली आणि दुसरी बीडमध्ये घेतली. याचा अर्थ बाळासाहेबाचं वैयक्तिक बीड जिल्ह्याकडे जातीनं लक्ष आहे. तर या दोन्ही सभाचा काही पॅटर्न बदल होईल असं तुम्हाला वाटतं का?
संपादक साहेब, अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला तुम्ही, याबद्दल खरं तुमचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. कारण बाळासाहेब आंबेडकरांनी जे सभा घेतल्या त्याचं कारणच असं होतं की या बीड जिल्हा हा क्रांतिकारी जिल्हा आहे, या जिल्ह्याने बदल घडवलेला आहे की या वेळेस बीड जिल्ह्यातील जनता हे बदल घडवतील. अभी नहीं तो कभी नहीं, म्हणून ही संधी सोडू नका आणि अशोक हिंगे पाटील यांना प्रचंड मात्राने निवडून द्या असं आम्ही आवाहन केलं आहे. त्याला प्रतिसाद मिळेल असं आम्हाला या ठिकाणी शाश्वती आहे. पुढे बघूया काय आहे तर शंभर टक्के सांगतो की बदल मात्र निश्चित आहे.
सर, हे होते आपले भाई गौतम आगळे. त्यांनी सांगितलं की अभी नहीं तो कभी नहीं, म्हणून आता येणारा चार तारखेचा काळच आता ठरवेल की या देशामध्ये काय काय बदल घडणार आहेत. सर, आपण आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिला त्याबद्दल R H T C news चॅनलच्या वतीने आपले पुनश्च आभार.
सर, आपलाही धन्यवाद.